कोपरगाव शहरानजीक असलेल्या लायन्स मूक बधीर व अपंग विद्यालय परिसर तसेच बेट परिसरात गेल्या 8 दिवसांपासून बिबट्याचा वावर असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सदर बिबट्यानं या परिसरात अनेक शेळ्या, कुत्रे यांच्यावर हल्ले करत त्यांना फस्त केलं आहे. सदर बिबट्या हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या परिसरात अनेक ठिकाणी बिबट्यांचे पावलांचे ठसे आढळून आले आहेत. लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालयाच्या मैदान व परिसरानजीक बिबट्याचं रोज दर्शन असल्याने शाळेतील दिव्यांग चिमुकल्यांना दिवसाही शाळेच्या मागे असलेल्या मैदानावर खेळासाठी बाहेर पडणं मुश्किल झालं असून चिमुकल्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर रात्रीच्या वेळी शाळेच्या सुरक्षा रक्षकांमध्ये गस्त घालताना भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान नागरिकांच्या मागणीनुसार लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालयाच्या मागील बाजूस बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाकडून गेल्या 2 ते दिवसापासून पिंजरा लावण्यात आला आहे. मात्र अद्याप तो बिबट्या त्यात अडकला नसून तो मुक्तपणे वावर करत आहे. त्यामुळे त्या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. सदर बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालयाचे शिक्षक नारायण विठ्ठल वाघचौरे सर तसेच सुरक्षा रक्षक बाळासाहेब भालेराव यांनी केली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मी लायन्स मूकबधीरमध्ये रात्रीचा सुरक्षा रक्षकाचं काम करतो. गेल्या 6-7 दिवसापासून आमच्या शाळेत बिबट्याचा वावर असल्यामुळे आमच्या शाळेतील कर्मचारी व विद्यार्थीसुद्धा दहशतीखाली आहे. तरी शेजारच्या आमच्या शिंदेच्या वस्तीवरची शेळी खाली आणि रात्रीला तिथे लपतो आणि सकाळी परत ठसे उमटलेले आम्हाला दिसतात आणि परिसरातील लोकांनी सुद्धा याची नोंद घ्यावी व संबंधित कर्मचारी वन विभागाचे यांनी सुद्धा आमच्या शाळेवर लक्ष द्यावे एवढीच आम्ही विनंती करतो.
मी लायन्स मूकबधीर विद्यालयातून बोलतोय, वाकचौरे सर. आपल्या शाळेमध्ये बिबट्या 6 दिवस झाले आपल्या ग्राउंडमध्ये 9 ते 9च्या दरम्यान दिसतोय. रोज त्याचे पायाचे ठसे. शेजारी शिंद्यांच्या वस्तीवर एक शेळी खालेली आहे, दुसऱ्या शेळीला धरलेलं आहे. रोज तो बिबट्या पिंजऱ्यापासून जातोय. वन विभागाला पत्र देऊन त्यांनी पिंजरा वगैरे लावलेला आहे, पण आमच्या शाळेमध्ये मूकबधीर मुलं असल्यामुळं परिसरामध्ये म्हणजे थोडक्यात आमच्या ग्राउंडवर मुलांना स्वतःहून खेळायला जाण्यास भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तरी सर्व शेजारी पाजारी लोकांनी सर्व बिबट्या आलेला आहे याची नोंद घेऊन स्वतः काळजी घ्यावी आणि बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा. आणि आम्ही लायन्स मूकबधीर विद्यालयाचा स्टाफ आणि मुलं दहशतीखाली आहे, 5-6 दिवस झालेले आहे. धन्यवाद.